राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आता नवीन रूपात दिसत आहेत. त्यांनी गुलाबी जॅकेट वापरायला सुरुवात केली आहे. समाज माध्यमांवरचे त्यांचे मेसेजेस बदलले आहेत. एक्स या माध्यमावरचे मेसेज एका विशिष्ट पद्धतीने येत आहेत. पत्नीला वाढदिवसानिमित्त गुलाबाचं फूल देणं, सिद्धिविनायकाचं दर्शन घेणं असे जनसंपर्क वाढवण्याचे प्रकार त्यांनी सुरू केलेत आणि त्यांची समाज माध्यमांवर जोरदार प्रसिद्धीही सुरू केली आहे. हे सगळं कशासाठी? असं करण्याची त्यांना गरज का वाटायला लागली? त्यांनी स्ट्रॅटेजिक प्लॅनिंगचं काम एका एजन्सीला दिल्याचं बोललं जात आहे. त्यातूनच हा मेकओव्हर तयार झालाय. पण मुळात जॅकेट बदलून हे काम होणार आहे का? भूमिकेचं काय? बॉडी लँग्वेज म्हणजेच देहबोली बदलून काय होणार आहे? जनतेला कन्व्हिन्स करणारं धोरण आणि भूमिका कशी घेणार? असे अनेक प्रश्न येतात. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजित पवारांच्या या बदलासंदर्भात तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. आजचा विषय आहे अजित पवार, त्यांचा नवा अवतार, नवा अप्रोच आणि नवी भूमिका, आणि हे सगळं ते कशासाठी करतायत या प्रश्नाचं उत्तर. शरद पवारांची साथ सोडून महायुतीमध्ये ते सहभागी झाले तेव्हापासून त्यांचा नवा राजकीय संघर्ष सुरू झाला होता. हा संघर्ष होता वारशाचा. पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानं त्यांच्या बंडखोर प्रतिमेला धक्का बसला. त्यांच्यासोबत भलेही 40 आमदार आले असतील, पण राष्ट्रवादीचं जनमत हे शरद पवारांसोबतच राहिलं हे या लोकसभा निकालातनं दिसून आलं. कौटुंबिक किंवा राजकीय वारशाची लढाई ते हरले असं चित्र निर्माण झालं. एकीकडे महायुतीमध्ये मुख्यमंत्री EKNATH SHINDE आणि उपमुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS यांच्यासारखे मातब्बर नेते आहेत. त्यांची प्रतिमा म्हणजेच इमेज अजित पवारांपेक्षा उंच आहे, ही बाब कोणीही नाकारू शकत नाही. दोघांचे पक्षही अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षापेक्षा जास्त मजबूत आणि अधिकचा जनाधार असलेले आहेत. आता अशा नेत्यांची आणि अशा मजबूत पक्षांची बरोबरी करायची असेल तर आधी मेकओव्हरपासून सुरुवात करावी लागेल असं त्यांना वाटलं असावं. एकीकडे शरद पवारांचं आव्हान, दुसरीकडे महायुतीतल्या मातब्बर नेत्यांच्या प्रतिमेची बरोबरी आणि तिसरीकडे राज्याच्या राजकारणात आपलं वजन आणि महत्त्व कायम ठेवणं, अशा तीन आघाड्यांवरती अजित पवारांना लढावं लागणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांची ध्येयधोरणं स्पष्ट आहेत. त्यांचा मतदारही एकसंघ आहे. मदतीचा हात एकनाथ हे शिवसेनेचं घोषवाक्य जनतेच्या मनात बसलंय. कार्यकर्त्यांप्रमाणे जनतेत पोहोचून त्यांना मदत करण्याची EKNATH SHINDE यांची भूमिका जनतेला भावते. त्यामुळेच त्यांना लोकसभा निवडणुकीत अजित पवारांपेक्षा जास्त यश मिळालं. या कारणांमुळे आपली प्रतिमा सुधारून राज्यातल्या राजकारणातलं आपलं अस्तित्व टिकवण्याची किंवा ते मजबूत करण्याची अजित पवारांनी विशेष प्रयत्न त्यासाठी सुरू केले असंच वाटतंय. त्यांनी बारामतीत जनसन्मान रॅली घेतली आणि तिथे त्यांचा हा नवीन अवतार पाहायला मिळाला. गुलाबी रंगाचं जॅकेट घातलं होतं. दादाचा वादा, लाभ आणि बळ अशा घोषणांनी बॅनर भरले होते. पत्नी SUNETRA PAWAR यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर अजित पवारांनी लगेच हे बदल स्वीकारले. पण हे दादा खरे आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. पक्षाच्या आणि स्वतःच्या मेकओव्हरमुळे नवीन प्रतिमा जनतेसमोर आणण्यासाठी व्यावसायिक एजन्सीची त्यांनी मदत घेतली आहे.
ज्या बारामतीचं ते विधानसभेत प्रतिनिधित्व करतात त्याच बारामतीतून त्यांच्या पत्नीला मताधिक्य मिळालं नव्हतं. म्हणूनच आपल्या रॅलीची सुरुवात त्यांनी घरच्या मतदारसंघातून केली, हे वेगळं सांगायला नको. आता अजित पवारांचा मेकओव्हर आणि बदललेली देहबोली किंवा बॉडी लँग्वेज हे सगळं कशासाठी होतंय? तर राज्याच्या राजकारणात आपलं स्थान बळकट करण्यासाठीचे हे प्रयत्न आहेत असंच दिसतंय. थोडक्यात काय, तर ते आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्रयत्न करतायत. पण गुलाबी रंगाचं जॅकेट घालून आणि सोशल मीडियावर सक्रिय होऊन अजितदादा पवार आपली प्रतिमा उंचावू शकतील असं तुम्हाला वाटतं का? त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढेल असं तुम्हाला वाटतं का? कृपया आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.